वाशिष्ठी डेअरीच्या माध्यमातून कृषी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. तरी यावेळी चिपळूण येथील या कार्यक्रमाला उपस्थित असलेले उद्योजक प्रशांत यादव यांनी दीपवाहिनीजवळ बोलताना आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. पाहूयात काय म्हणतात उद्योजक प्रशांत यादव.
वाशिष्ठी डेअरीच्या माध्यमातून 5, 6, 7 जानेवारीला जो वाशिष्ठी कृषी आणि पशु महोत्सव झाला, या महोत्सवाला जिल्हाभरातून शेतकऱ्यांचा आणि इतर सर्वांचाच प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. खरं म्हणजे हा प्रतिसाद देणाऱ्या सर्वांचेच आम्ही आभारी आहोत. आमचा हा पहिला प्रयत्न होता आणि आम्हाला एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला, याबद्दल मी तमाम रत्नागिरी जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांचे आणि या प्रदर्शनाला आलेल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो, ऋण व्यक्त करतो. त्याचबरोबर हे प्रदर्शन यशस्वी होण्यासाठी अनेकांचा आम्हाला या मदत आणि हातभार लागला. त्यामध्ये प्रशासन असेल, राजकीय मंडळी असतील, त्याचबरोबर कोकण कृषी विद्यापीठ असेल, रत्नागिरी जिल्हा बँक असेल, चिपळूण नागरी पतसंस्था असतील, त्याचबरोबर सर्व क्षेत्रातील अनेक लोकांनी या प्रदर्शनाला खूप मोठ्या प्रमाणात हातभार लावला आणि मुळातच शेतकऱ्यांनी याला भरभरून प्रतिसाद दिला आणि वाशिष्ठी डेअरीने जे पाऊल उचललं आहे त्या कार्याला या माध्यमातून आम्हाला या पुढच्या काळात निश्चित त्यांचं सहकार्य मिळेल याची आता खात्री आम्हाला वाटते. मी या सर्वांना या माध्यमातून आभार व्यक्त करत असताना त्यांचे ऋण व्यक्त करतो आणि एवढंच सांगतो की वाशिष्ठी डेअरी हे आपलं जे काम आहे ते अधिक चांगल्या पद्धतीने करण्यासाठी या पुढच्या काळात आपली बांधिलकी जोपासेल. पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून आभार आणि धन्यवाद.